उरणमध्ये मनसे पदाधिकारी आणि पोलीस स्टेशन आवारात मारहाण प्रकरणी पोलिसांनी कठोर कारवाई करावी या मागणीसाठी खासदार बाळ्यामा म्हात्रे यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांची भेट घेतली आहे स्थानिक आमदार महेश बाल्दी यांच्यातर्फे पोलिसांवर दबाव तंत्र वापरण्यात येत असल्याने योग्य कारवाई होत नसून पोलीस आयुक्तांनी कठोर कारवाईचे आदेश दिले असल्याची प्रतिक्रिया खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी व्यक्त केली आहे ओरण तालुक्यात ज्या दोन घटना घडल्या उरण शहरात आपण पाहिलं असेल एक मुलाचा जबरदस्तीने त्याच्या आईसोबत असताना देखील फडफडत नेऊन आमदारांच्या घरासमोर एक माफीनाम्याचं बाईट द्यायला लावली त्याच्यानंतर मग त्याच्यावर तक्रार दाखल झाली दुसरं एक काहीतरी यात्रेनिमित्त काहीतरी वाद झाला होता तिथं देखील पोलीस स्टेशनच्या आवारातच त्या लोकांना मारहाण झाली या दोन्ही घटनांची योग्य प्रकारे चौकशी व्हावी आणि जे गुन्हेगार असतील पण आम्ही असं नाही सांगत का आमची लोक गुन्हेगार आहेत असतील तर नक्की परंतु या दोन्ही घटना ज्या आहेत ना याच्यात समक्ष जी काय पार्श्वभूमी आहे आपण सगळ्यांनी बघितली असेल आणि तरीसुद्धा एक एन सी गुन्हा दाखल झाला आणि त्याच्यामुळं पोलिस आयुक्त साहेबांनी आता पुन्हा एकदा सिनियर साहेबांना सांगितलं आहे डी सी पी साहेबांनी देखील सांगितलं आहे आणि भावनाताई असतील आमचे मनोहर बोईल साहेब असतील हे आता तिकडे चालले आहेत पोलीस स्टेशनला आणि पुन्हा त्या गुन्ह्याविषयी सगळे सीसीटीव्ही फुटेज चेक करून आणि तशा प्रकारचा गुन्हा दाखल गुन्हा कुठला दाखल होण्यापेक्षा जी सत्यता आहे तो गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे जी सत्यता आहे जे आपण बघितलं असेल गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ना आज त्यांच्या आईला माराण म्हणजे महाराण झाली कारण मी बघितलं नाही अजून परंतु शिवीगाळी जाते हे आष्टी शिवीगाळी करणं हा काय सर्वसामान्य विषय आहे का सांग ना बरं त्यांना फरपडत नेऊन मी आयुक्त साहेबांनी सांगितलं की त्यांना फरपटत नेऊन एखाद्या व्यक्तीचा एवढा मोठा अपमान करणे आणि ह्या अपमानातून अशा अनेक घटना घडल्या की त्या व्यक्तीने आत्महत्यासुद्धा केलेली आहे तर हे असं प्रकार घडत असेल तर जबाबदार कोण आणि म्हणून आत्ताच त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला लागते आताची दहशत चालू आहे जे स्थानिक आमदार जे कार्यकर्ते दहशत निर्माण करतात त्यामुळे कारवाई होत नाही का हा ते त्याच्यामुळेच कारवाई होत नसेल ना दिरंगाई त्याच्यामुळेच होत असेल स्थानिक आमदारांचा आपण नंतर समाचार घेऊ सध्या विषय आता पोलीस काय गुन्हा दाखल होते काय नाही ते बघूया आपण नंतर काय बोलायचं तुम्ही मी बोल अजिबात नाही उरणमध्ये जी दादागिरी गुंडगिरी आणि भ्रष्टाचार फोपावलेला असताना आमच्या या ठिकाणच्या असलेल्या समाजाचे असतील किंवा समाजाचे नसतील सगळ्याच युवकांना त्या ठिकाणी या सगळ्या गुंडागिरीला सामोरे जावं लागत आहे माझ्या माता भगिनी सेफ नाहीयेत अशा पद्धतीचं वातावरण उरण मध्ये आहे सगळं असंतोष उरण मध्ये पसरलेला आहे खर तर मारहाण करण्यासाठी दबाव आहे का शंभर टक्के त्याच्यावर दबाव आहे तुझ्या जुन्या केसेस काढू वगैरे वगैरे असं म्हणण्यात येतं तो आला नाही म्हणजे तो रस्त्यात आहे परंतु आम्ही उरण पोलीस स्टेशनला त्याला घेऊन चालू